आष्ट्यात दोन तरुणांचा विहिरीत बुडून मृत्यू, पोहायला गेल्यावर घडली दुर्घटना. आष्टा येथील नागाव रस्त्यावरील झोपडपट्टीत राहणारे अजय पपन बागडी आणि केराप्पा धोंडीराम बागडी या दोन तरुणांचा विहिरीत पोहत असताना बुडून मृत्यू झाला. ही घटना बुधवारी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास घडली. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अजय बागडी आणि केराप्पा बागडी हे जगन्नाथ धोंडीराम मस्के यांच्या विहिरीत पोहण्यासाठी गेले होते. पोहताना केराप्पा याला दम लागला असल्याने त्याने भीतीने अजय याला घट्ट मिठी मारली. अजय हा पट्टीचा पोहणार असूनही केराप्पा याच्या मिठीतून त्याची सुटका होऊ शकली नाही. त्यामुळे दोघांचाही या घटनेत मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी विहिरीभोवती बघ्यांनी मोठी गर्दी केली होती. घटनास्थळी आष्टा पोलीस व स्पेशल रेस्क्यू टीम दाखल झाली व त्यांनी विहिरीतून मृतदेह बाहेर काढला. आष्टा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. घटनेबाबत डॉक्टर नाजरे यांनी आष्टा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अजय बागडी याच्या पश्चात आई आहे, तर केराप्पा याच्या पश्चात आई, वडील, पत्नी व दोन मुले आहेत. दोघेही चिनी मातीच्या बरणी विक्रीचा व्यवसाय करीत होते. मृतदेह पाहताच नातेवाईकांनी एकच आक्रोश केला.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.